हॅलो गाईज, तर आपण सकाळपासून व्लॉग पण नव्हता बनवलेला. तर माझ्यासोबत इथे यश बसलाय, तर मी आता यशला विचारतोय, यश व्लॉग बनवायचा आजचा? यश पण बोलतो व्लॉग बनवायचा. तर hello guys, welcome back to my new vlog. आणि आज आहे घटस्थापना आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि यशकडून नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आता मी तर आहे नयनकडे, नयनच्या घरी, कारण की आमचे कुलदेव तिथेच आहेत. तर सर्वात आधी मी त्यांचाच दर्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर गावामध्ये नवरात्र आहे तिथे जाणार आहे. चला तर पहिले दर्शन घेतो मी आणि तुम्हाला दाखवतोय सुद्धा. चला, मी तर पाया पडलेला आहे, आता इथून निघतोय पुढे मी. घरामध्ये कोण नाही इकडे, यश होता, आम्ही दोघे बसले होतो. चालू आहे पुढं मी. जा मोबाईल तुझा, जा लॉक इथं. उचकला का दरवाजा? दरवाजा उचकला इकडे जा. बँजो लावलाय. व्हिडिओ चालू आहे तिकडे, व्हिडिओ चालू आहे ह्याच्यात.
मनूच्या घरी आलो तुम्ही, मनूने आपला व्लॉग लावला इकडं, बघायला लागले सगळे. मी पण बसलो बघायला म्हणून.
इकडे इकडे इकडे. नाही नको.
पल्ली
दाबोसाला कधी गेली तुझी?
म्हणून नाचायचं का परत? नाचायचं परत आपल्या? हा
म्हणजे ना
म्हणे नाच
जोरात नाच ना.
म्हणे नाच ना.
अरे ना.
पप्पा पप्पा बघ, आता नाचला पप्पा, नाचायला.
ए दीदी, पप्पा बघ, पप्पा बघ काय नाचतो तो बघ.
हॉलमध्ये ठेवले.
हा इकडे सगळे आपले व्हिडिओ संपलेले आहे आता. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? आणि तुम्ही जर कोणी इकडे दर्शन भाऊने पण आपले व्हिडिओ बघायला लावल्यात, जरा सपोर्ट करा असंच आपल्याला. व्हिडिओ पण लाईक केले त्यांनी. भरपूर जणांनी आपले आज व्हिडिओ बघितलेले आहे, जवळजवळ शंभर जणांनी तरी व्हिडिओ बघितले आपले आज. मला पण जरा बरं वाटतं असं कोणी व्हिडिओ बघत असल्यावर.
मी तर मग चालू केलं
बघ बघ व्हिडिओ बघ.
थांबलो
लाईक करा भाऊला आपले, सपोर्ट करा पब्लिक.
करतील करतील. पन्ना तर लय चिकना दिसतो ना खरोखर ना. तू पण बघशील तर सांगशील बाबा काय व्हिडिओ आले.
या व्हिडिओ बघायला मी म्हणून चाललो.
काय बोलतो भावाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
धन्यवाद. मित्रांनो, आज नवरात्राची पहिली रात्र आहे आणि पहिल्याच रात्री एवढं पाणी पडायला लागलाय. आता तर सर्व तर गेलेले आहेत, मी थांबलोय आणि आमचा पुजारी इकडे मागे झोपलेला आहे. तर मी आज सकाळपर्यंत थांबणारच आहे, पण व्हिडिओमध्ये भरपूर काही मला पण बोलावंशी वाटतंय, पण वेळ तेवढा मला पण भेटत नाही आणि माणसं बघितली की काय बोलायचं तेही समजत नाहीत, म्हणून मोबाईल मी काढत नाही. आता सर्व गेलेत म्हणून मोबाईल काढलाय आणि म्हटलं आपली व्हिडिओ पण एंड करावी. छोटीशी व्हिडिओ तर आपली झालेलीच आहे तशी पण. तर चला मग आता उद्याच्या व्हिडिओत भेटूया.